नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक तूर बाजारभाव जालना या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये, ना अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज आपण घेऊन येत असतो. बघा, दोन ते तीन दिवस झाले महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांवरती झाला आहे. तुरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महाराष्ट्रातील विदर्भ असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, यामध्ये अहिल्यानगर असेल, बीड असेल, औरंगाबाद असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. याचा फटका तूर उत्पादक शेतकऱ्यांवरती बसलेला आहे. वाश वाशिम असेल, अमरावती असेल, जालना असेल, इथे नान नान नांदूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. याचा परिणाम असा झाला आहे की बाजारपेठेमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला, तुरीला बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे मार्केट. कारंजा मार्केट सतराशे पन्नास क्विंटल आवकेले पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट रेट. हिंगणघाट मार्केट दोन हजार क्विंटल आवकेले सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे तीस रुपये, एकसष्ट ते बासष्ट रुपये. अमरावती एकोणीसशे आठ क्विंटल आवकेले पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते चौसष्ट पॉईंट तीन रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना दोनशे तीस क्विंटल आवकेले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट जालना या ठिकाणी आज साठ ते सदुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट बघितला, वाशिम सहाशे सात क्विंटल आवकेले पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते चौसष्ट पॉईंट पाच रुपये. मूर्तिजापूर मार्केट पाचशे क्विंटल आवकेले पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर मार्केट सरासरी दर एकोणसाठ ते चौसष्ट पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर जाणून घ्यायचा असेल, अहिल्यानगर सहा हजार दोनशे, कारंजा सहा हजार चारशे, मानोरा सहा हजार दोनशे रुपये, मुरुम सहा हजार चारशे रुपये, अकोला सहा हजार पाचशे, अमरावती सहा हजार पाचशे, यवतमाळ सहा हजार तीनशे, हिंगणघाट सहा हजार सहाशे रुपये, धामणगाव सहा हजार दोनशे रुपये, वैजापूर पाच हजार सातशे रुपये, वाशिम सहा हजार चारशे, मूर्तिजापूर सहा हजार चारशे, सावनेर सहा हजार तीनशे, मंगळूरवीर सहा हजार शंभर, नांदुरा सहा हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आजचा बाजारभाव होता. बीड सहा हजार दोनशे रुपये, जालना सहा हजार सातशे रुपये, अहमदपूर सहा हजार चारशे रुपये, नेर सोनबंद सहा हजार दोनशे रुपये, नांदुरा सहा हजार पाचशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.